मुख्यमंत्री yuva karya prashikshan योजनेच्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. सर्वप्रथम मी माननीय आमदार साहेब प्रवीण वीरभद्रय्या स्वामी यांचे आभार व्यक्त करतो. त्यांनी हिवाळी अधिवेशनात आपला मुद्दा या ठिकाणी लावून धरला. पुढचा महत्त्वाचा आहे, कालावधी वाढेल का, प्रशिक्षणार्थींची धाकधूक वाढली. तर चला सर्वप्रथम त्यांनी काय मुद्दा मांडला ते आजच्या व्हिडिओद्वारे समजून घेऊया.
yuva karya prashikshan योजनेचा कार्यकाल संपतो आहे, त्याचं पुढं काय होणार? त्या सर्व प्रशिक्षणार्थी यांना मुदतवाढ दिली जावी, त्यांना कायमस्वरूपी स्वरूपी शासकीय सेवेमध्ये सामावून घेता येईल का, याचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा.
आपले बरेच मित्र काही ऑगस्टमध्ये, काही सप्टेंबरमध्ये जॉईन झालेले आहेत. अशा मित्रांचा कालावधी जानेवारी फेब्रुवारीमध्ये संपत आहे, तेव्हा आपला कालावधी नेमका वाढेल का याविषयी सर्व प्रशिक्षणांना आता धाकधूक ला लागून धरलेली आहे. सर्वत्र निवेदनं, मोर्चा, आंदोलनं केले जात आहे. नेमकं सरकार याकडे काय आता लक्ष पुरवतं हे आता महत्त्वाचं आहे. तेव्हा मित्रांनो, कालावधी नेमका वाढेल किंवा नाही हे आत्ताच सांगता येत नाही, परंतु नेमकं त्यावर शासन काय निर्णय घेतं याच्यावर पूर्ण अवलंबून आहे. तरी मित्रांनो, सर्वप्रथम कालावधी वाढवून कायम करावे हीच विनंती. धन्यवाद मित्रांनो.